Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो नॉट स्टिचचा आहे. याआधी मी टाकलेला होता, पण तरी काही कारणांमुळे व्यवस्थित दिसत नसल्यामुळे कमेंट येतात मला की व्यवस्थित दिसला नाही आहे, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ पुन्हा बनवते. तर नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्यवस्थित लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर त्यासाठी मी काय केलं आहे, इथं जरी धागा घेतलेला आहे आणि आपली ही सिंगल तारची निडल घेतलेली आहे आणि आता ह्याला गाठ मारून घेतलेली आहे. हे बघा, या पद्धतीने गाठ मारलेली आहे, अशी मारायची. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला करंगळी आणि अंगठा याच्यामध्ये गाठ फसवायची आहे आणि जो आपला दुसरा धागा आहे, गाठ फसवल्यानंतर ना हा धागा पुढे न्यायचा, अंगठ्या शेजारच्याच बोटांमध्ये अडकवायचा आहे किंवा तुम्ही या बोटामध्ये पण अडकवू शकता. आणि त्याच्यानंतर ना पुन्हा आपल्याला करंगळी आणि अंगठा जो आहे त्याच्यामध्ये हा धागा रिटर्नमध्ये आणायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर आपल्याला हात हा असा खालच्या कपड्याच्या खाली आपल्याला असा पकडायचा आहे, म्हणजे जोपर्यंत आपली ही गाठ सुटणार नाही हातातनं तोपर्यंतच. आता हे बघा, आपण ही सुई घातली, समजा हा धागा हात आपला कपड्याच्या खाली आहे आणि ही सुई आपण कपड्याच्या खाली गेल्यानंतर ना या पद्धतीने आपण जेव्हा धागा सुईमध्ये अडकवू त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे ही गाठ आपल्याला सोडून द्यायची आहे हातातनं आणि मग नंतर ना आपण हा धागा वरती खेचणार तर ही गाठ कपड्याला फिक्स होणार आहे. तर तुम्हाला समजलंच असेल कशा प्रकारे. तर आता काय करायचं आहे, या इथं मी स्टार्ट करते. तर सुरुवातीला आपण chain stitch टाकून घेऊयात. धागा वरती घेतला, नंतर ना रिटर्नमध्ये एक किंवा दोन चेन टाके टाकून घ्या. या पद्धतीनं दोन टाके टाकले आणि मग आता chain stitch. तर हे बघा, ही आपण chain stitch घेतली. त्याच्यानंतर असा एवढा असा धागा वरती घेतला. तर आता काय करायचं आहे, आपण या इथं गाठ मारणार आहोत. तर ती कशी मारायची, आता हा आपण एवढा धागा वरती काढलेला आहे आणि त्याच्या शेजारी काय करायचं आहे, पुन्हा सुई खाली घालायची आहे. एक सेकंड, कपड्यामध्ये अडकली.
हे बघा, हा धागा वरती काढला दुसरा आणि जो पहिला धागा होता तो खाली गेला आहे, बरोबर, कारण आपण दुसरा धागा वरती घेतल्यामुळं पहिला धागा खाली गेलेला आहे. तर आता काय करायचं आहे, याच धाग्यातनं सुई घ्यायची आहे आणि जो पहिला धागा होता, हे बघा आता हा पहिला धागा आहे, परत एकदा बघा हा वाला धागा पहिला आहे आणि हा दुसरा आहे, जो आपण सेकंड टाईम वरती काढला होता तो धागा आहे. तर दुसऱ्या धाग्यातनं सुई पहिल्या धाग्यामध्ये घालायची आहे आणि खालच्या हाताने जो धागा पकडलेला आहे तो खेचायचा आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि मग हे सोडून द्यायची आणि ते गाठ तयार होते. तर या इथं आपली हे बघा एकदम मजबूत अशी गाठ तयार झाली आहे. बघा मी खेचते खाली जोराने तरी पण निसटत नाही आहे, म्हणजेच आपली परफेक्ट अशी गाठ तयार झालेली आहे. तर समजलंच असेल तरी पण परत एकदा हे बघा अशी chain stitch घेतली आणि हा धागा मी वरती काढला आहे. हे बघा हा झाला आपला पहिला धागा. आता आपण काय करायचं आहे, सेकंड धागा वरती काढायचा आहे. हे बघा, आणि ते काय करायचं आहे, तर हा धागा वरती काढला आहे ना, तर हा असा काढायचा आहे, जो पहिला धागा होता त्याच्या आतनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि त्याच्यानंतरनं जो दुसरा धागा आहे त्यातनं हा जो दुसरा पहिला धागा आहे तो आपल्याला दुसऱ्या धाग्यातनं पहिला धागा खेचून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. पुन्हा एकदा chain stitch घेतली आणि हा धागा वरती घेतला. त्याच्यानंतर एक सेकंड, हा धागा आपण वरती खेचला, त्याच्यानंतर त्याच्या शेजारीच दुसरा धागा काढायचा, पहिल्या धाग्यातनंच दुसरा धागा वरती काढायचा आहे आणि दुसऱ्या धाग्यातनंच परत जो पहिला धागा आहे तो आपल्याला वरच्या साईडने पकडून ठेवायचा आणि खालच्या हाताने आपला जो दोरा आहे तो खेचून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपली ही आरी नॉट तयार झालेली आहे. तर I hope तुम्हाला जर समजलं नसेल तर परत मला एकदा कमेंट करा, नसेल समजलं तर मी पुन्हा एकदा तुम्हाला समजावून सांगू शकते.